नमस्कार मंडळी, GitaTSwatigems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. मंडळी, शब्द माझा वेगळा या मालिकेअंतर्गत आधुनिक भोंडल्याची गाणी आपण ऐकत आहोत आणि त्यापैकी चौथं गाणं मी आज सादर करतेय. आणि हो, म्हणजे ही मालिका आहे आणि ज्यांनी हाच व्हिडिओ पहिल्यांदा उघडलाय त्यांनी यापूर्वीचा प्रास्ताविकाचा भाग म्हणजे आधुनिक भोंडला भाग 1 नक्की पहावा. तसंच या आजच्या गाण्यापूर्वी केलेली गाणी जी अनुक्रमे आधुनिक भोंडला भाग 2, 3 आणि 4 या व्हिडिओंमध्ये आहेत तेही व्हिडिओ नक्की पहावेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या चारही व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत. सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. चला तर हां, एक सांगायचं राहिलं ते म्हणजे यामध्ये आपण एक फॉर्मॅट म्हणून असा ठेवणार आहोत की पहिल्यांदा पारंपारिक गाणं अख्खं ऐकूयात आणि मग त्यानंतर त्यावर आधारित पण आधुनिक काळाला अनुरूप असं आधुनिक भोंडल्याचं गाणं किंवा भोंडल्याचं आधुनिक गाणं ऐकूयात. चला तर सुरुवात करते. आधी पारंपारिक गाणं. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे सोमवार, शंकराला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे मंगळवार, देवीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे बुधवार, बृहस्पतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे गुरुवार, दत्ताला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे शुक्रवार, अंबाबाईला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे शनिवार, शनीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे रविवार, सूर्याला नमस्कार. आता या पारंपारिक गाण्यावर आधारित आधुनिक गाणं. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे सोमवार, गॅसशेगडीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे मंगळवार, रेफ्रिजरेटरला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे बुधवार, मिक्सरग्राइंडरला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे गुरुवार, मायक्रोवेव्हओव्हनला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे शुक्रवार, सँडविच मेकरला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शनिवार. राईस कुकरला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे रविवार. डिशवॉशरला नमस्कार. बोला एकूण एक सर्व होम अप्लायन्सेस की जय, मदतनीस मावशी की जय, कामसू फॅमिली मेंबर्स की जय, जय जय गृहस्वामिनी समर्थ. आता इथं मला गृहस्वामिनी म्हणताना होममेकर आणि वर्किंगवुमन अशा घरासाठी, घरातल्यांसाठी राबणाऱ्या दोघीही जणी अपेक्षित आहेत. कारण वर्किंग वुमनला घर मॅनेज करणं पूर्णपणे चुकत नाही आणि त्यातल्या त्यात वेळ काढून तीही अगदी होममेकरसारखीच घरासाठी, तिच्या घरासाठी जीव ओतत राहते. आणि म्हणून जय जय गृहस्वामिनी समर्थ. धन्यवाद. लवकरच भेटू पुढचं गाणं ऐकायला. आणि हो, टीव्हीवर म्हणतात ना कुठेही जाऊ नका, पाहत राहा, तर तसं मी म्हणत नाहीये. मी म्हणतीये की कुठेही जा, पण जोडलेले राहा माझ्या चॅनलशी, GitaTSwatigems.